Sharad Pawar आणि अजित पवार वेगळे झाल्यानंतर पुन्हा एकत्र येण्याची शक्यता नाही असा दावा विधानसभा निवडणुकीपूर्वीपर्यंत अनेक नेत्यांनी केला होता. पण शरद पवारांच्या वाढदिवसापासून काका पुतणे एकत्र येणार का अशी चर्चा पुन्हा सुरू झाली आहे. पण पहिली टाळी कोण देणार अशीही चर्चा आता आहे. कारण अजित पवारांनी भाजपसोबत जाण्याचा निर्णय घेतल्यानंतर पहिल्यांदाच शरद पवारांची वाढदिवसानिमित्त भेट घेतली. या भेटीमुळे ही चर्चा पुन्हा सुरू झाली आहे. याच दरम्यान नवीन वर्षाच्या पहिल्याच दिवशी अजित पवारांच्या आई आशाताई पवार यांनी काका पुतण्या एकत्र यावे यासाठी विठ्ठलाला साकडं घातलं. यावर आता अजितदादांच्या राष्ट्रवादीमधून praful patel यांनी मोठं विधान केलंय.
त्याला नवीन वर्षात
छान मागितले आशीर्वाद देव माझ्या दादाला, सर्वांना चांगले चांगलं वर्ष सुखी सुखी जाऊ दे.
घरातले सगळे वाद संपू देत देवा.
संपू दे. देवाला सांगितलं, पांडुरंगाला, दाराच्या मागची सगळी जाऊ दे.
आता या पद्धतीने सगळीकडनं संवाद सुरू व्हायला लागले. लवकरात लवकर या वर्षात व्हावं असं वाटतंय. sharad pawar आणि अजितदादा एकत्र यावे.
हो हो
पांडुरंग गाराणं ऐकणार.
हो हो, ऐकणार.
अजीत पवार जी की माताजी ने कुछ अपेक्षा रखी कि हमारे परिवार में सब एक होना चाहिए, तो खैर खुशी की बात है। हम लोग तो पवार साहब के साथ इतने वर्षों से काम करते आए हैं, खास करके मैं, और मैं अपने आप को भी उनके परिवार का एक सदस्य मानता हूं। और उनका परिवार आज अगर एक हो सकता है और सब एक साथ मिलकर काम कर सकते हैं तो उससे ज़्यादा खुशी की बात क्या होगी।
सर, अ, ये दोनों परिवार एक दूसरे के आगे आप कदम बढ़ाएंगे उसके लिए?
देखिए, कोई किसी ने कोई प्लान करके या कोई ऐसी बातें नहीं हो रही है। जो है ये अपने आप ही कोई प्राकृतिक कोई ऐसी उनकी माताजी ने कोई बात बोल दी, उसके ऊपर से आप रिएक्शन मांग रहे हैं। लेकिन मैं इतना ज़रूर कहूँगा कि अगर ऐसी कोई बात होती है तो सबसे हमारे लोगों को खुशी की बात है।
पवार कुटुंब एकत्र आलं तर चांगलं अशी भावना असणं स्वाभाविक आहे. पण यावर महाविकास आघाडीतील शिवसेनेचं राजकीय एकत्रीकरणाबाबत वेगळंच मत दिसतंय.
का दोन्ही ठाकरेंनी एकत्र यायला पाहिजे, दोन्ही पवारांनी एकत्र यायला पाहिजे, हा हे फंडे खूप आहेत. मुळात आपण अजित पवार असतील किंवा अन्य कोणी असतील, हे भारतीय जनता पक्षासारख्या महाराष्ट्र आणि देश तोडणाऱ्या प्रवृ-, प्रवृत्तींच्या बाजूने आपण आहात म्हणून आमचा तुम्हाला विरोध आहे. अजित पवार आमच्याबरोबरच होते, होते ना. आम्ही काय त्यांना आ-, आमंत्रण दिलं नव्हतं की आधी का तुम्ही जा, कोणा फडणवीसांबरोबर जा. हे सगळे लोक अटकांना आणि कारवायांना घाबरून गेले. त्याच्यावरती जर काही आमच्या मातोश्री आशाताई पवार यांच्याकडे जर तोडगा असेल त्यांनी सांगावा की पोरं बाळं घाबरून जात आहेत, अटकेच्या भीतीनं जात आहेत, कारवाईच्या भीतीनं जात आहेत, बाकी काही नाही, विचार विचार काही नाही याच्यामध्ये. भीती संपली का परत येतील. ज्या क्षणी फडणवीसांचं राज्य जाईल, मोदींचं राज्य जाईल, तेव्हा त्यांची भीती संपते. हिमतीनं उभं राहणारी पिढी आपण उभी केली पाहिजे. या कारवायांना न घाबरणारी, खोट्या कारवायांना न घाबरणारी, मोदी शहांच्या दहशतीला न घाबरणारी, महाराष्ट्रातील कारस्थानांना न घाबरणारी पिढी ज्या क्षणी आम्ही उभी करू शकू त्या दिवशी आमचं राजकारण यशस्वी होईल.
अजित पवारांच्या मातोश्रींच्या विधानानंतर राष्ट्रवादीच्या बड्या नेत्याने पहिल्यांदाच थेट भूमिका मांडली आहे. पण पवार कुटुंब एकत्र आलं तरी राजकीय मनोमिलन होणार का, दोन्ही राष्ट्रवादी एकत्र येणार का, असे अनेक प्रश्न अजूनही अनुत्तरितच आहेत. तुम्हाला याबद्दल काय वाटतं ते कॉमेंट बॉक्समध्ये नक्की लिहा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.